श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम तीन ऑक्टोबर मी पाना ठेवून देवाकडे पाहणाऱ्यास त्याची प्राप्ती होत नाही देवाला आपण जाणू म्हणून तो जाणला जाईल का मला ब्रह्म कळले म्हणून शब्दाने सांगितले तर ब्रह्म कळले असे होत नाही जो ब्रह्म कळले असे म्हणतो त्याला खरे म्हणजे काहीच कळे नाही असे होते ते करून घेऊ म्हणून कळत नाही ते न ना कळतच कळते आणि मग मला कळले की भावनास तिथे राहत नाही मी मी ब्रह्माला ओळखीन असे म्हणून जो देवाजवळ गेला त्याला काहीच प्राप्ती होणार नाही मी पडाने जो देवाला पाहू जातो त्याला देवाची प्राप्ती होत नाही आपला अहंकार देवाच्या प्राप्तीच्या आड येतो आणि तो बरोबर घेऊनच बर देवाला शोधू लागलो तर तो कसा सापडेल आपल्या आणि देवाच्या मध्ये आपल्या अहंकाराचा पातळ पडदा असतो आणि तो असल्यामुळे आपल्याला देव दिसत नाही तो दूर करा म्हणजे देव दिसू लागेल व्यापार चांगला चालला नाही म्हणजे मग विचारायला येतात की तुम्ही व्यापार करायला सांगितला पण चांगला चालत नाही हे मात्र सांगायचे नाही नामस्मरण केल्याने व्यापारात बिघड येईल का तुम्ही म्हणाल की आमच्या संसारात तुम्ही बिघड करायला सांगता परंतु मी बिघड करायला सांगत नसून माझ्या सांगण्यावरून तुम्ही, तुम्ही नामस्मरण केले तर उलट तो चांगलाच होईल काळजी न करता संसार करा रामाला जे करायचे ते तुम्ही काही केले तरी करायला तो चुकत नाही मग काळजी करून तरी काय होणार आहे जे भोगायचे ते कष्टाने भोगण्यापेक्षा आनंदाने भोगलेले काय वाईट जे जे आघात होतील ते त्याचे म्हणून त्याच्याकडेच पाठवावे आपल्याला त्याच्याशी कर्तव्य नाही असे समजत जावे आपल्याला नमस्कारायचा असेल तर असा करावा की मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद दे म्हणजे मला समाधान राहील दुसरे काही मागण्याची इच्छा

नामाने हवे नकोपणाची बुद्धी होत नाही साधू संतांनी आवर्जून सांगितलेले हेच नाम तुम्ही सतत घेऊन समाधानाचा शाश्वत ठेवा मिळवा जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य भगवंता असे काही मागा की पुन्हा दुसरे काही हवेसेच वाटणार नाही